नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती सन दोन हजार पंचवीस समाजसेवा अधीक्षक या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा काय विचारलाय, पॉझिटिव्ह फिलॉसॉफी या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली? पॉझिटिव्ह फिलॉसॉफी बघा ग्रंथ आहे, या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली? बघा, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, ऑगस्ट कॉम्ट यांनी पहा पॉझिटिव्ह फिलॉसॉफी त्यांनी या ग्रंथाची रचनाही केली, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय विचारलाय, समाजशास्त्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं असेल. समाजशास्त्र जनक असे कोणाला म्हणतात तर ऑगस्ट कॉम्ट बघा या शास्त्रज्ञाला समाजशास्त्र जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा या ठिकाणी काय विचारलाय, समाजशास्त्र हे समाज विषयाचे सामान्य ज्ञान आहे अशी व्याख्या खालीलपैकी कोणी केली? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. समाजशास्त्र बघा हे समाज विषयाचे सामान्य ज्ञान आहे अशी व्याख्या खालीलपैकी कोणी केली? बघा, याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, किंग्सले डेव्हिस. बघा, त्यांनी अशी व्याख्या केली, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा या ठिकाणी काय विचारलाय, सामाजिक क्रिया हाच समाजशास्त्राचा अभ्यासाचा विषय आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले? सामाजिक क्रिया बघा हाच समाजशास्त्राचा अभ्यासाचा विषय आहे असे बघा खालीलपैकी कोणी म्हटले? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. समाजक्रिया हा समाजशास्त्राचा अभ्यासाचा विषय आहे असे कोणी म्हटले होते तर मॅक्स वेबर यांनी बघा हे म्हटले होते, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा या ठिकाणी काय विचारलाय, फ्रेंच राज्यक्रांती खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? फ्रेंच राज्यक्रांती विचारले कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, याचं योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो, फ्रेंच राज्यक्रांती कोणत्या वर्षी झाली होती तर सन अठराशे एकोणनव्वद बघा या वर्षी बघा या ठिकाणी फ्रेंच राज्यक्रांती ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा पहा या ठिकाणी काय विचारलाय, खालीलपैकी कोण ब्रिटिश समाजशास्त्र आहे? बघा या ठिकाणी बघा आपल्याकडे चार समाजशास्त्रज्ञ आहेत, यापैकी आपल्याला ब्रिटिश समाजशास्त्र या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा याचं योग्य उत्तर काय असेल तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार यायला पाहिजे, हर्बर्ट स्पेन्सर बघा हा या ठिकाणी ब्रिटिश समाजशास्त्र आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा या ठिकाणी पहा काय विचारलाय, Theory of Social and Economical Organization हा ग्रंथ खालीलपैकी कोणाचा ग्रंथ आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, Theory of Social and Economical Organization हा ग्रंथ कोणाचा ग्रंथ आहे?
बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, हा ग्रंथ कोणाचा आहे? तर मॅक्स वेबर बघा यांचा या ठिकाणी हा ग्रंथ आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आठवा पहा काय विचारलाय, राज्यांची बघा राज्यांच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. राज्यांच्या धोरणांची मार्गदर्शक तत्वे खालीलपैकी भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. मार्गदर्शक तत्वे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? तर भाग चार मध्ये या ठिकाणी म्हणजे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा, प्रश्न क्रमांक या ठिकाणी नववा काय विचारलाय, प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणता आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा, कलम एकशे त्रेपन्न बघा हे प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असेल यांच्या संबंधीच या ठिकाणी हे कलम आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी दहावा पहा काय विचारलाय, फेमा. फेमा म्हणजे बघा कोणता कायदा आहे? Foreign exchange management act. FEMA बघा कोणता कायदा आहे? फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट बघा ॲक्ट. बघा, फेमा हा कायदा विचारलाय, खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झालेला तो कायदा आहे? तर याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? फेमा बघा हा कायदा सन एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी बघा लागू करण्यात आलेला कायदा आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे D M E R भरती बघा समाजसेवा अधीक्षक बघा या विषयांचे बघा महत्त्वपूर्ण बघा आपल्याकडे सिलेबसनुसार सर्व या ठिकाणी महत्त्वपूर्ण आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. बघा यामध्ये बघा जो आपल्याकडे डी एम ई आरने समाजसेवा अधीक्षक बघा या पदाचा जो सिलेबस दिला होता याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे या ठिकाणी बघा या ठिकाणी तीन हजार बघा प्रश्नाचा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा सर्व आपण या ठिकाणी समाजशास्त्र अधीक्षक बघा या विषयांचे बघा महत्त्वपूर्ण प्रश्न पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. बघा आता परीक्षेला कमी वेळ आहे, ज्यांना कोणाला बघा हे समाजसेवा अधीक्षक बघा महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोन पे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. यामध्ये बघा टेक्निकलचे प्रश्न असतील, नॉन टेक्निकलचे प्रश्न असतील, सर्व विषयांचे या ठिकाणी प्रश्न असतील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ वर्ल्ड बघा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोठे आहे? बघा जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाय ठिकाणी काय विचारलाय, मसुरी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मसुरी बघा थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते कोणत्या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे? बघा योग्य उत्तर काय आलं पाहिजे, मसुरी हे थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला पहा, लाव्हा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, लाव्हा रसापासून बनलेल्या खडकांना कोणते खडक म्हणतात? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? लाव्हा रसापासून बनलेल्या खडकांना आग्नेय खडक असे म्हणतात. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, स्वयंचलित वाहनामधून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? स्वयंचलित वाहनामधून विचारलंय कोणता विषारी वायू बाहेर पडतो? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? स्वयंचलित वाहनामधून कार्बन मोनॉक्साईड हा विषारी वायू बाहेर पडत असतो. प्रश्न क्रमांक या ठिकाणी पाचवा बघा काय विचारलाय, आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन यायला पाहिजे, वीस मार्च. बघा या दिवशी आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस या ठिकाणी पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक सहावा पाया ठिकाणी काय विचारलाय, रंगाचं ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पेशी असतात? रंगाचं ज्ञान होण्यासाठी विचारलंय मानवी डोळ्यामध्ये कोणत्या प्रकारच्या पेशी असतात? बघा याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? रंगाचं ज्ञान या ठिकाणी होण्यासाठी बघा शंकुपेशी या ठिकाणी कार्य करतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा काय विचारलाय, महाराष्ट्र राज्यामध्ये वसंतराव नाईक बघा यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून पाळण्यात येतो. बघा खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये बघा वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस पहा कृषी दिन म्हणून पाळण्यात येतो, तर तो कोणत्या दिवशी असतो? महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एक जुलै या दिवशी कृषी दिन असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा काय विचारलाय पहा, सुरजागड लोहखान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सुरजागड लोहखान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सुरजागड, भामरागड बघा हे कुठं आहेत? गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, झुलन गोस्वामी या खेळाडू विचारले कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू? झुलन गोस्वामी बघा हे क्रिकेट या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पहा काय विचारलाय, भारतीय राज्यघटनेचे कोणतं कलम आहे जे कलम राष्ट्रपतींचं अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, राष्ट्रपतींचा अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? राष्ट्रपतींचा अध्यादेश कलम एकशे तेवीस. म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा भाग काय विचारलाय, भारतीय राज्यघटनेचं कलम पंचवीस हे कशा संबंधीचं कलम आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पी वाय क्यू प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम पंचवीस हे कशा संबंधीचं कलम आहे? तर याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? भारतीय राज्यघटनेच्या कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार यांच्या संबंधीचं कलम, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा भाग काय विचारलाय, जागतिक अपंग दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक अपंग दिन केव्हा असतो? तीन डिसेंबर. बघा या दिवशी काय असतो? जागतिक अपंग दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय बघा, पंचायत दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? पंचायत दिन बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पंचायत दिन केव्हा असतो? चोवीस एप्रिल या दिवशी काय असतो? पंचायत दिन असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पहा काय विचारलाय, विदर्भ विदर्भामध्ये विचारलंय कोणत्या नदीचे खोरे आढळतात? विदर्भामध्ये प्रामुख्याने कोणत्या नदीचे खोरे आढळतात? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? वर्धा आणि वैनगंगा या नदीचे खोरे प्रामुख्याने विदर्भामध्ये हे आढळत असतात. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा काय विचारलाय, महाराष्ट्रामधले पहिले राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्रामधलं पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? ताडोबा. बघा हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सोळा पहा काय विचारलाय, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी सामाजिक वनीकरण या विभागाची निर्मितीही केलेली आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा सामाजिक वनीकरण या विभागाची निर्मितीही केलेली आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? सन एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी पहा महाराष्ट्र शासनाने सामाजिक वनीकरण या विभागाची निर्मितीही केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, तुलना करता येणार नाही. बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. मराठी व्याकरणचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तुलना करता येणार नाही त्यांना काय म्हणतात? अतुलनीय. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा भाग काय विचारलाय, पंतप्रधान या पदासाठी किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक आहे? पंतप्रधान बघा किमान किती असते? पंचवीस वर्षे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा काय विचारलाय, पितळ हा धातू खालीलपैकी कशापासून तयार करतात? पितळ हा धातू बघा पी वाय क्यू प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पितळ तांबे प्लस जस्त म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा त विचारलाय, पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? त त ई आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा सर्वांना योग्य उत्तर आलेलं आहे. त ई बघा त ई आहे सप्तमी या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक एकवीस पहा काय विचार, नरेंद्र दाभोळकर हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी संबंधित? नरेंद्र दाभोळकर बघा हे व्यक्ती व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? बघा याचे योग्य उत्तर काय आहे? अंधश्रद्धा निर्मूलन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. ओझोन दिन या ठिकाणी विचारलाय आपल्याला, खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो ओझोन दिन? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? ओझोन दिन केव्हा असतो? सोळा सप्टेंबर या दिवशी काय असतो? ओझोन दिन असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये ओझोनचा स्तर असतो? बघा स्थितांबर या स्तरामध्ये प्रामुख्याने ओझोनचा स्तर असतो. भारताचा राष्ट्रीय खेळ खालीलपैकी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार भारताचा हॉकी या ठिकाणी राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा काय विचारलाय, ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत खालीलपैकी कोणता पर्वत आहे?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत खालीलपैकी कोणता पर्वत आहे? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? अरवली बघा हा पर्वत ईशान्येकडून नैऋत्येकडे बघा या ठिकाणी पसरलेला पर्वत आहे. बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया ह्या ग्रंथ बघा खालीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये असताना लिहिला होता? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. कोणत्या तुरुंगामध्ये असताना लिहिला होता? अहमदनगरच्या बघा तुरुंगामध्ये असताना लिहिला होता. भंडारा जिल्हा विचारलाय, खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? भंडारा हा जिल्हा. बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? भंडारा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा. बघा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये बघा सर्वाधिक लोहमार्ग असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी अठ्ठावीस पहा काय विचारलाय, औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? औद्योगिक क्रांतीचे माहेरघर. बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? इंग-, इंग्लंड बघा या देशाला औद्योगिक क्रांतीचे माहेरघर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा भाग काय विचारलाय, गदर पार्टीची स्थापना कोणी केली? लाला हरदयाळ. बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, गदर पार्टीची स्थापना कोणी केली? लाला हरदयाळ. बघा, त्यांनी स्थापना कोणत्या देशामध्ये केलेली आहे अशा प्रकारचा तो प्रश्न आहे. बघा, त्यांनी गदर पार्टीची स्थापना अमेरिका या देशामध्ये केली होती. प्रश्न क्रमांक तीस पहा काय विचारला, मेघदूत बघा हे काव्य कोणी लिहिलेलं काव्य आहे? मेघदूत या नावाचं काव्य विचारलंय, कोणी लिहिलेलं काव्य आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पी वाय क्यू प्रश्न आहे. मेघदूत हे काव्य कोणी लिहिलं होतं सर्वांनी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, कालिदास यांनी मेघदूत बघा या नावाचं काव्य कालिदासांनी बघा लिहिलेलं हे काव्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय, पानिपतची पहिली लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? पानिपतची पहिली लढाई, the first battle of Panipat. पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली होती? बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्या बघा पानिपतची पहिली लढाई झाली होती. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस का विचारला पहा, वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये विचारले, कोणत्या तुरुंगामध्ये असताना झाला होता? वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये कोणत्या तुरुंगामध्ये असताना झाला होता?
तर एडन या कारागृहामध्ये बघा त्यांचा मृत्यू हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा का, कायदे आझम असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? कायदे आझम बघा, कायदे आझम असे कोणाला म्हणतात? मोहम्मद अली जिन्ना बघा यांना कायदे आझम असे म्हणतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पहा काय, देशामध्ये सर्वात जास्त औद्योगिकरण झालेलं राज्य म्हणजेच खालीलपैकी कोणतं राज्य होय? देशामध्ये सर्वात जास्त औद्योगिकरण झालेलं राज्य म्हणजे कोणतं राज्य आहे? बघा याचं कोणतं असेल? महाराष्ट्र बघा राज्य देशामध्ये सर्वाधिक औद्योगिकरण झालेलं राज्य आहे. अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन कोणत्या तारखेला असतो? उत्तर काय असेल? चार जुलै. या दिवशी काय असतो? अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन चार जुलैला या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा काय विचारलाय, The Broken Wings The Bird of Time हे काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचे आहेत? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. The Broken Wings The Bird of Time हे काव्यसंग्रह कोणाचे आहेत? तर सरोजिनी नायडू यांच्या ठिकाणी हे काव्यसंग्रह म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. सन एकोणीसशे चोवीसच्या बेळगावच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? सन एकोणीसशे चोवीसच्या बेळगावच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधीजी होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा रिव्होल्युशनरी व बंदी जीवन या नावाची पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? रिव्होल्युशनरी व बंदी जीवन बघा ही पुस्तके कोणाची पुस्तके आहेत? बघा सचिंद्रनाथ सन्याल यांची या ठिकाणी ही पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा काय विचारलाय, भारताचं राष्ट्रीय चिन्ह कोणत्या ठिकाणाहून घेतलेलं आहे? भारताचं राष्ट्रीय चिन्ह बघा याचे योग्य उत्तर काय असेल? भारताचं राष्ट्रीय चिन्ह पहा सारनाथ स्तंभ या ठिकाणाहून घेण्यात आलेलं, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? राज्यपालाला असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय, भारत सेवक समाज बघा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? भारत सेवक समाज यांची स्थापना कोणी केली? विदा सावरकर, महर्षी विठ्ठल, रामजी शिंदे, गोपाळ कृष्ण गोखले, लोकहितवादी. भारत सेवक समाज बघा यांची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावं. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे D M E R समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय बघा, या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नाचं महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. बघा, आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ आहे. जो बघा आपल्याकडे डी एम ई आरने बघा जो सिलॅबस दिला होता, त्याच बघा सिलॅबसनुसार आपल्याकडे सर्व या ठिकाणी टेक्निकल, नॉन टेक्निकल महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.